राजकारणात कोण कुणाचं होतं आणि किती काळ ते साथ देतं हे सांगणं म्हणजे समुद्राच्या लाटांची दिशा ओळखण्यासारखं आहे. कधी कोण कुणाच्या बाजूने उभं राहील हे काही सांगता येत नाही, पण प्रत्येक लाट काहीतरी सांगूनच जाते. आणि पुण्यात सध्या अशीच एक राजकीय लाट उसळले, तिच्या मध्यभागी आहेत रवींद्र धंगेकर. चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. एकेकाळी काँग्रेसचा ठाम चेहरा असलेले धंगेकर जनतेच्या मनात स्थान निर्माण केले त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे. पण आता परिस्थिती पुन्हा एकदा बदलली. काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय आणि त्यानंतरच्या प्रत्येक दिवसात त्यांनी राज्यातील राजकारणात नवा मुद्दा निर्माण केलाय. आज मात्र प्रश्न त्यांच्या वक्तव्याचा नाही तर त्यांच्या मागच्या शांत हालचालींचा आहे. सूत्र सांगतात त्यांनी अलीकडच्या काही दिवसात काही ठिकाणी गुप्त बैठका घेतल्या, काही जुन्या राजकीय संबंधांना उजाळा दिला आणि काही नवीन संदेश दिले जे थेट सत्ताधाऱ्यांना उद्देशून आहेत. काहींचं म्हणणं आहे की धंगेकर आता एक नवीन रणनीतीचा भाग आहेत, जिथे उद्दिष्ट आहे सध्या पुण्यातील राजकीय ताकद ढवळून काढणं. पण दुसरी बाजू म्हणते धंगेकर कुणाच्याही आदेशावर चालत नाही, ते आजही स्वतंत्रपणे बोलतात आणि लढतात देखील. मात्र राजकारणात योगायोग असतो का? एखाद्या नेत्याच्या सातत्याने होत असलेल्या हालचाली, एका ठराविक दिशेने वळलेल्या भेटी आणि अचूक वेळेत आलेली वादग्रस्त विधानं हे सगळं एकत्र आलं की संशय मात्र निर्माण होतो. मग आता मोठा प्रश्न असा आहे की रवींद्र धंगेकरांचा हा प्रवास, हा राजकीय बदल खरंच त्यांचा स्वतःचा निर्णय आहे का, की या सगळ्यामागे कुणीतरी अदृश्य मास्टर माइंड खरोखर खेळ रचतोय? हे राजकारणाचं नवं समीकरण नेमकं कुणाच्या बाजूने झुकणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.